तो दोस्तो, आज आहे पाडवा आणि पाडव्यासाठी काय जेवण बनवलेलं आहे ते बघूया. ह्या कापलेल्या आहे काकडी. काकडी हे फायबरचं रिच भरपूर प्रमाण असते याच्यामध्ये आणि जेवणामध्ये काकडी ही खावीच. आणि हा आहे दही भात, जो आज पाडव्यानिमित्त नैवेद्य दाखवला होता आणि त्यामुळं दही भात केला होता. आणि भात दही, दुपारचं दही भातावर घालून खावं, खूप चांगलं असते, पण रात्री दही खायचं नाही. तर ही आहे गरमागरम गव्हाच्या चपात्या, ज्या लुसलुशीत आहेत आणि ह्याच्यामध्ये आहे प्रोटीन. आणि हे बघूया आज काय केलंय भाजीला, तर हे आहे कुर्मा. हा आपल्या घरगुती पद्धतीचा कुर्मा केलेला आहे. याच्यामध्ये आहे पनीर आणि फ्लॉवर आणि हिरवा वाटाणा याची अशी सुंदर पनीर कुर्माची भाजी केलेली आहे, जे आज सणानिमित्त आपण खाणार आहोत. तर बघा किती स्ट्रक्चर छान आलेला आहे आणि ही चविष्ट भाजी आपल्याला खायची आहे. तर चला मंडळी, आज भूक खूप छान लागलेली आहे. यात बहुतेक थोडासा बटाटा पण घातलेला आहे. तर ही मिक्स कुर्मा केलेला आहे. आणि चौथं काय आहे बघूया. नाही, तेच परत झाकण उघडलं मी. आणि चौथं बघूया काय आहे. तर ही आहे मिश्र डाळीची आमटी. आता ह्याच्यात तीन डाळी असतात, एक मूग डाळ, मसूर डाळ आणि तुरीची डाळ. अशी तीन मिक्स डाळीची आमटी आमच्यात करतात, कारण की एका डाळीची आमटी करत नाहीत, त्यांना पित्त वाढतं. आता हा आपला मेनू बघूया. आमटी, दही भात, चपाती, काकडीची कोशिंबीर आणि कुर्मा. तर आजचा मेनू किती छान आहे. तर चला मंडळी, आपण जेवूया. Thank you.